काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी देशाचे पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्याविषयी केलेल्या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ महाराणा प्रताप चौक, मिरज येथे राहुल गांधी यांचे निषेध केले. भारतीय जनता युवा मोर्चातर्फे भाजयुमो प्रदेश सचिव सागर वनखंडे, भाजयुमो जिल्हा अध्यक्ष दिगंबर जाधव यांच्या नेतृत्वात राहुल गांधींच्या पुतळ्यास जोडे मारो आंदोलन केले. राहुल गांधी यांनी वक्तव्य करताना माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे ओबीसीमध्ये जन्माला आलेले नसल्याचा दावा करून समस्त ओबीसी समाजाचा अत्यंत संतापजनक असा अवमान केला आहे. तेली समाजात जन्माला आलेली माणसे तेली नाहीत हे राहुल गांधींचे आजचे निर्लज्ज वक्तव्य आहे. राहुल गांधींच्या मते ओबीसी अंतर्गत अनेक जाती आरक्षणास पात्र नाहीत, कारण सर्व पूर्वी जनरल होत्या असे वक्तव्य केले. पुन्हा एकदा गांधी परिवार ओबीसी विरोधात षडयंत्र रचत आहेत. या जातीय राजकारणाच्या विषयी अत्यंत तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. यावेळी माननीय सभापती पांडुरंग कोरे, जिल्हा भाजप सरचिटणीस मोहन वाटवे, भाजपा महिला जिल्हाध्यक्ष सौ गीतांजली ढोबे पाटील, गणेश चौगुले, भाजयुमो सरचिटणीस मोहन शिंदे, अभिजित शिंदे, संदीप सलगर, अमित शिंदे, विशाल सगरे, विशाल मोटे, प्रवीण देसाई, मोहन शिंदे, राजू जाधव, प्रवीण मिरजे, प्रशांत कदम, लतिका शिंगणे, शोभा गाडगीळ, अनघा कुलकर्णी व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.